नमस्कार मित्रांनो, आज 1 मे 2024 महाराष्ट्र दिन आणि जागतिक कामगार दिनाच्या आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. गेल्या काही शतकांमध्ये संपूर्ण विश्व हे जणू काही एक गावच झालेलं आहे. आपण जगातले सगळे लोक जणू काही एकत्र आलेलो आहोत, एकमेकांशी विज्ञान आणि तंत्रज्ञानाने जोडले गेलेलो आहोत. काही शतकांपूर्वी जसं आपल्या सगळ्यांमध्ये वेगळे वेगळे भेद होते, मग ते देशाचे असो, भाषेचे असो, हे आज जवळजवळ नष्ट झालेले आहेत. आणि हे भेद नष्ट करण्याच्या पाठीमागं सगळ्यात मोठी शक्ती जर जगातली कुठली असेल तर ती म्हणजे कामगारांची शक्ती. आपल्या आयुष्यात आपण कुठे ना कुठेतरी कामगार म्हणून काम केलेलं असतं. स्वतःचं जरी उद्योग व्यवसाय असला तरीसुद्धा स्वतःसाठी का असेना आपण कामगार म्हणून काम केलेलं असतं. आणि आपल्या सगळ्यांच्या किंवा स्वतःच्या सन्मानार्थ आपण जागतिक कामगार दिन म्हणून साजरा करतो. हा दिवस अतिशय विशेष असा दिवस आहे. त्याचबरोबरीनं महाराष्ट्र दिवससुद्धा आहे. महाराष्ट्र प्रदेश हा विशेषत्वाने भारताच्या उपखंडामध्ये 2-1 हजारांपेक्षा जास्ती वर्ष अस्तित्वात आहे. अगदी भगवान बुद्धाच्या काळातसुद्धा महाराष्ट्राचे उल्लेख आढळतात किंवा त्याच्या पदस्पर्शांनी पावन झालेली भूमीसुद्धा म्हणून महाराष्ट्राला ओळखलं जातं. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेची दीर्घ अशी परंपरा आहे. चक्रधरांपासून ज्ञानेश्वरापर्यंत, ज्ञानेश्वरांपासून संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापासून ते थेट संत गाडगे बाबांपर्यंत अतिशय उच्च आणि सुसंस्कृत अशी महाराष्ट्राची परंपरा आहे.
कामगार दिनाच्या निमित्तानं आणि महाराष्ट्राच्या निमित्तानं सुद्धा आणि ह्यावर्षी सुरू असलेल्या भारताच्या सार्वत्रिक निवडणुका 2024च्या ह्या सगळ्यांच्या अनुषंगानं मला थोडक्यात आपल्याशी संवाद साधायचा आहे, म्हणून हा व्हिडिओ मी बनवतो आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तो तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. महाराष्ट्र जो स्थापन झाला तो शेकडो लोकांच्या बलिदानामुळे निर्माण झालेला आहे किंवा स्थापन झालेला आहे. त्याच्या आधी महाराष्ट्र हे वेगळं किंवा स्वतंत्र असं राष्ट्र किंवा राज्य नव्हतं. महाराष्ट्राचा एक मोठा भाग मुंबई प्रांत म्हणून अस्तित्वात होता आणि त्याचे बाळासाहेब खेर नावाचे एक मुख्यमंत्री पूर्वी होते. पण मराठी भाषिकांचं हे राज्य असलेलं, स्वतःची संस्कृती असलेलं आणि समृद्ध अशी भाषा, मराठी भाषा असलेले राज्य वेगळं असायला पाहिजे, त्याची सांस्कृतिक परंपरा किंवा त्याची संस्कृती जपण्यासाठी म्हणून मोठ्या मोठ्या लोकांनी प्रयत्न केले. म्हणजे बऱ्याच मोठ्या मोठ्या लोकांपासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अन्य लोकांनीसुद्धा महाराष्ट्राच्या स्थापनेसाठी खूप प्रयत्न केले. त्याच्यासाठी कित्येक लोकांना आपल्या प्राणाची आहुतीसुद्धा द्यावी लागली, जरी महाराष्ट्र हा स्वतंत्र भारताचा प्रांत होता तरीसुद्धा. आणि 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राची स्थापना झाली. तो आपण महाराष्ट्र दिवस म्हणून साजरा करतो. महाराष्ट्र हे सगळ्यात अग्रगण्य असं राज्य आहे संपूर्ण भारतामधलं, सगळ्यात पुढारलेलं. त्यातल्या त्यात त्याची जी आर्थिक राजधानी आहे ती मुंबई आहे. ती गेली कित्येक दशके किंवा 2-3 शतके तरी अतिशय अग्रगण्य आणि पुढारलेली राजधानी किंवा शहर म्हणून ओळखलं जातं. जगातली जी हाताच्या बोटावर मोजण्याइतकी मोठी आणि महान शहरं आहेत, किंबहुना ज्यांना शहर म्हणायला पाहिजे अशा ठिकाणांपैकी एक म्हणजे मुंबई आहे. पुणे ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी संबोधली जाते. या ही दोन्हीही शहरं महाराष्ट्राचा मानबिंदू आहेत आणि या दोन्हीही शहरांची जी संस्कृती आहे ती पुरोगामी आहे. येथून निवडून गेलेले लोकप्रतिनिधीसुद्धा इतके महान होते भूतकाळामध्ये की त्यांनी महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व अतिशय सक्षम रीतीने केलेलं आहे, म्हणून आज महाराष्ट्र पुढारलेला आहे. महाराष्ट्र हे सगळ्यात श्रेष्ठ, सगळ्याच बाबतीत श्रेष्ठ असं राज्य आहे.
सह्याद्रीच्या रांगांमध्ये वाढलेले शिवाजी महाराज हे सगळ्यात मोठं आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत असं मानतो. पण त्याच्या बरोबरीनंच महात्मा म्हणून ओळखले जाणारे ज्योतिराव फुले हे सुद्धा महाराष्ट्रातल्याच भूमीतले आणि विशेष म्हणजे पुण्यातलेच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा महाराष्ट्रातलेच. शाहू महाराज जे कोल्हापूर संस्थानाचे राजे आणि ज्यांना जाणता राजा असं म्हणून ओळखलं जातं, हे व्यक्तिमत्वसुद्धा महाराष्ट्रातलंच. ही तिन्ही व्यक्तिमत्व उत्तुंग व्यक्तिमत्व महाराष्ट्रातलीच आहेत, शिवाजी महाराजांच्या बरोबरीनं किंवा त्यांचा वारसा पुढं घेऊन जाणारी असं म्हणायला हरकत नाही. पण संत गाडगेबाबा हे सुद्धा अतिशय रॅशनल असं व्यक्तिमत्व होतं, जरी ते अशिक्षित होते तरीसुद्धा. त्यांच्या बरोबरीनं आणि कित्येक लोकांची आपल्याला नावं घेता येईल. मग लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर अशी हजारो नावं महाराष्ट्रामध्ये घेता येईल, ज्यांनी महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये अतिशय मोलाची कामगिरी बजावलेली आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वाचा किंवा त्यांच्या जीवनाचा कुठला ना कुठला तरी भाग संपूर्ण महाराष्ट्र समाजाला प्रेरणा देऊन गेलेला आहे. म्हणून हे राष्ट्र इतकं महान आहे, हे राज्य इतकं महान आहे. महाराष्ट्रावर कित्येक कविता लिहिलेल्या आहेत किंवा कित्येक कवनं गायले गेलेली आहेत, कित्येक पोवाडे रचले गेलेले आहेत, ते उगाचच नाही बेसिकली. पण आज जी परिस्थिती आहे, विशेषतः राजकीय आणि सामाजिक परिस्थिती गेल्या दशकभरामध्ये बदललेली आपल्याला दिसून येते. महाराष्ट्र जसा गरजत होता दिल्लीमध्ये, दिल्लीच्या तख्ताला आव्हान देत होता मराठ्याच्या राज्यांपासून, मराठ्यांच्या राज्यापासून ते आत्तापर्यंत, तो असा दिसत नाही. कुठे ना कुठेतरी काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं आपल्याला दिसून येतं महाराष्ट्राच्या सामाजिक परिस्थितीमध्ये, महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीमध्ये सुद्धा. बाळासाहेब ठाकरे ह्या अतिशय धुरंधर व्यक्तिमत्वाने मराठी माणसांचं काही काळापर्यंत नेतृत्व केलं आणि मराठी माणसांना स्वाभिमान प्राप्त करून दिला, निदान मुंबईपुरता तरी. पण गेल्या दशकभरापासून असं काहीतरी होताना जाणवत नाही. महाराष्ट्रीय माणूस जरी उद्योगधंद्यामुळे मध्ये पुढे सरसावताना दिसत जरी असला तरी कुठे ना कुठे तरी त्याचा आवाज दाबला गेलेला आहे सामाजिक दृष्टिकोनातनं आणि राजकीय दृष्टिकोनातनं, असं आपल्याला जाणवतं, पदोपदी आपल्याला जाणवतं. गेल्या दशकभरामध्ये महाराष्ट्राच्या काही नेत्यांनी, राजकीय पक्षांनी जी वेगळी वेगळी धरसोडीची भूमिका घेतलेली आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्राचं वातावरण सामाजिक आणि राजकीय अतिशय दूषित झालेलं आहे आणि त्यातच 2024च्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत.
कुठल्याही पक्षावर किंवा कुठल्या राजकीय किंवा सामाजिक नेत्यावर मी इथे विधान नाही करू इच्छित, पण एक भारताचा नागरिक म्हणून, त्यातल्या त्यात मराठी माणूस म्हणून आपली काय भूमिका असली पाहिजे हे मी इथे स्पष्ट करू इच्छितो. कारण एक मराठी माणूस म्हणून, भारताचा नागरिक म्हणून, त्यातल्या त्यात महाराष्ट्राची परंपरा जोपासणारा नागरिक म्हणून किंवा व्यक्ती म्हणून आपली जी भूमिका असली पाहिजे ती मराठी लोकांच्या किंवा मराठी लोकनायकांच्या चारित्र्याला शोभेल अशी असायला पाहिजे असं मला वाटतं. महाराष्ट्राची लिखित संस्कृती चक्रधरांपासून सुरू होते. महाराष्ट्राची संत परंपरा भागवत संप्रदायाची ही ज्ञानेश्वरांपासून सुरू होते. ह्या भागवत संप्रदायाला पुढे नेण्याचं काम संत नामदेवांनी, संत एकनाथांनी अतिशय जोमाने केलं. पुढे जाऊन तुका झालासे कळस असं ज्यांना आपण म्हणतो त्या संत तुकारामांनी तर महाराष्ट्राच्या घराघरामध्ये, महाराष्ट्राच्या प्रत्येक प्रपंचामध्ये अध्यात्माला नेऊन सोडलं. त्यांची तीच परंपरा महात्मा फुल्यांनी, शाहू महाराजांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या महान लोकांनी पुढे सुरू ठेवली. आणि त्याच्यानंतरसुद्धा काही काळ संत गाडगेबाबा नावाच्या अशिक्षित असलेल्या पण अतिशय तर्कट बुद्धी असलेल्या एका महान संतांनी केली. इथल्या घराघरामध्ये अध्यात्म आणि तर्कशुद्धपणा त्यांनी नेऊन पोहोचवला. पण गेल्या दशकभरामध्ये मराठी माणूस कुठेतरी जातीपातींमध्ये गुरफटलेला आहे, धर्माधर्मामध्ये सुद्धा भेद करू लागलेला आहे असं मला जाणवलं किंवा असं कित्येक जणांना जाणवायला लागलं. जे विचार करत आहेत, जे आपल्या समाजाला, मराठी समाजाला पुन्हा पुन्हा पाहतायत आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्राच्या जुन्या सांस्कृतिक वारसाकडे पाहतायत, वारशाकडे पाहतायत, त्यांना असं पुन्हा पुन्हा जाणवते की महाराष्ट्र कुठेतरी बिघडलं आहे. इथल्या काही संस्था किंवा इथल्या काही व्यक्ती महाराष्ट्रातल्या प्रत्येक समाजामध्ये जातीभेद निर्माण करतायत आणि धर्मभेद निर्माण करतायत. निवडणुकांमध्ये तर सरळ सरळ मतदारांकडनं मतांचा जोगवा मागताना कित्येक राजकारणी धर्माच्या नावावर मतं मागतायत, जातीच्या नावावर मतं मागतायत. हे नक्कीच महाराष्ट्राला शोभणार नाही आहे, महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणार नाही आहे किंवा भूषणावं तर नक्कीच नाही आहे. चक्रधरांचा महानुभाव पंथ किंवा ज्ञानेश्वरांचा भागवत संप्रदाय हा जातीपातीमध्ये भेद करणारा कधीच नव्हता. उलटं संपूर्ण समाजाला सहिष्णू परंपरेमध्ये बांधणारा तो एक समाज होता, वारकरी संप्रदाय होता.
ह्या संप्रदायाला आपण कुठेतरी विसरत चाललोय का असं विचारण्याची आता पाळी आलेली आहे. संत तुकारामांसारख्या धुरंधर आणि महान संताने सुद्धा जेव्हा जेव्हा जातीभेद केला गेला समाजामध्ये, व्यक्ती व्यक्तीमध्ये किंवा स्त्री पुरुषांमध्ये, तेव्हा तेव्हा सनातनी प्रवृत्तीच्या लोकांचे वाभाडे काढलेले आहेत, हे सर्वश्रुत आहेच. महात्मा फुल्यांनी तर जातीभेद मानणाऱ्या लोकांवर अतिशय भयानक आणि तीक्ष्ण असे वार केलेले आहेत. शाहू महाराजांनी सुद्धा स्वतःच्या संस्थानामध्ये जातीभेद न पाळण्यावर किंवा न मांडण्यावर भर दिलेला आहे. जे शोषित, जे रंजलेले आणि गांजलेले आहेत त्यांना सोयी सुविधा आणि आरक्षण देऊन त्यांना पुढे आणण्यासाठी विशेष प्रयत्न शाहू महाराजांनी केलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेबांचं नाव तर घ्यायलाच नको आहे, कारण त्यांनी दलित, शोषित, वंचित आणि स्त्रियांसाठी केलेलं कार्य महान तर आहेच, पण सार्वभौम अशा भारताला अतिशय महान आणि जगातलं सगळ्यात श्रेष्ठ अशी राज्यघटना दिलेली आहे. ते स्वतः जेव्हा मजूर मंत्री होते किंवा कायदा मंत्री होते, त्यांनी स्त्रियांसाठी आणि संपूर्ण समाजासाठी विशेष असे कायदे, मानवतावादी असे कायदे केलेले आहेत आणि मनुस्मृतीसारख्या पुरातन विचारांच्या ग्रंथाला त्यांनी जाळलेला सुद्धा आहे, हे आपल्याला माहिती आहे. आपल्यासमोर आणखी एक महत्त्वाचा आदर्श म्हणजे संत गाडगेबाबा. स्वतः चिंध्या अंगभर पांघरून किंवा नेसून प्रत्येक गावागावामध्ये जाऊन त्यांनी स्वच्छतेचं महत्त्व सांगितलं. ते केवळ शारीरिक स्वच्छता नव्हती तर मानसिक स्वच्छता होती. धर्मांधतेवर त्यांनी अतिशय कठीण असे प्रहार केलेले आहेत आणि देवळं बांधण्यापेक्षा शाळा आणि इस्पितळं बांधा असं त्यांनी वारंवार सगळ्या लोकांना सांगितलेलं आहे. असे हे जे पुरोगामी नेते आहेत त्यांची परंपरा असलेला महाराष्ट्र जातीच्या किंवा धर्माच्या आधारावर कशी काय मतं मागू शकतो आणि मतदार त्यांना भाळून मतंसुद्धा देत आहेत, हे फार मोठं आश्चर्य आहे महाराष्ट्राच्या सहिष्णू परंपरेला किंवा तर्कशुद्ध विचारबुद्धीला. आणि हे महाराष्ट्राचं आजचं फार मोठं दुर्दैव आहे, याचा विचार आपण सगळ्यांनी करायला पाहिजेच. खरं तर असं व्हायलाच नको पाहिजे, कारण जसं तुकारामांनी सांगितलं आहे की कुठल्याही जाती किंवा लिंगामुळे मनुष्य लहान किंवा मोठा होत नाही. कुणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे, असं तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगामध्ये उगीच सांगितलेलं नाही आहे. अध्यात्माच्या दृष्टिकोनातनं जरी पाहिलं तर स्त्री पुरुष हा सुद्धा जातीभेद असायला नको आहे. किंबहुना आपण इतक्या आधुनिक युगात वागतोय किंवा वावरतोय की स्त्री आणि पुरुष असा भेद पूर्वीसारखा राहिलेलाच नाही आहे. स्त्री आणि पुरुष ह्या सगळ्यांना समान अधिकार आहेत. आजची स्त्री इतकी आधुनिक आहे ती की आपल्या इच्छेनुसार आपल्या जीवनाचा हवा तो निर्णय घेऊ शकते.
किंवा पुरुषसुद्धा कुठल्याही जातीचा, धर्माचा, रंगाचा जरी असला किंवा लिंगाचा जरी असला एखादी व्यक्ती, तरीसुद्धा तो आपलं जीवन हवं तसं जगू शकतो किंवा जगण्याचा त्याला कायद्याने अधिकार दिलेला आहे आणि समाजाने सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट केलेल्या आहेत. त्याच्यामुळे जातीपातीमधला भेद असताच कामा नये. शिवाय धर्माधर्मातला जो भेद आहे, विशेषत्वाने हिंदू मुस्लिम किंवा हिंदू ख्रिश्चन असा जो भेदभाव केला जातो तो अतिशय दुर्दैवी आहे. कित्येक नेते किंवा त्यांचे पक्ष आपल्याला सरळ सरळ ह्या धर्माच्या भिंतीमध्ये आपल्याला विभागू पाहत आहेत आणि धर्माच्या आधारावर आपल्याकडून मतं मागतायत. ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. ह्या सगळ्या भानगडीमध्ये, ह्या सगळ्या काळामध्ये जेव्हा आपण 21व्या शतकामध्ये वावरतोय तेव्हा कुणाला मत दिलं पाहिजे किंवा आपला नेता किंवा आपलं सरकार म्हणून कुणाला मतं दिलं पाहिजे ह्याचा विशेषत्वाने विचार महाराष्ट्राने केला पाहिजे. महाराष्ट्रात जन्म घेतलेला आणि महाराष्ट्रामध्ये जगणारा एक सहिष्णू परंपरेतला माणूस म्हणून मला असं वाटतं की आपण त्याच व्यक्तीला महत्त्व दिलं पाहिजे जो स्त्री पुरुषांमध्ये कुठल्याही प्रकारचा भेदाभेद करत नाही, जो कुठल्याही जाती किंवा समाजामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदाभेद करत नाही, जो कुठल्याही धर्मामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदाभेद करत नाही, सगळ्याच लिंग किंवा सगळ्याच जाती आणि सगळ्याच धर्मांना एकच मानणारा असा नेता आपला नेता असला पाहिजे, असा व्यक्ती आपला नेता असला पाहिजे. कुठल्याही प्रकारचे कुठल्याही जातीच्या किंवा धर्माच्या व्यक्तींचा अनुयायी न करता सगळ्यांना समान मानणारा, आपण सगळेच एका परमेश्वराची लेकरे आहोत असं मानणारा, सगळ्यांनाच समान संधी मिळायला पाहिजे असं मानणाराच आपला नेता असला पाहिजे आणि त्यालाच आपण मत दिलं पाहिजे असं माझं ठाम मत आहे. कुठल्याही प्रकारे लोकांमध्ये फूट न पाडणारा एखादा माणूस जर असा असेल की जो सगळ्यांना समानतेनं वागणूक देतो आणि सगळ्यांनाच आपलं मानतोय, असाच माणूस आपला नेता असला पाहिजे. शिवाजी महाराजांचा आपल्यासमोर फार मोठा आदर्श आहे. महात्मा फुल्यांचा आपल्यासमोर फार मोठा आदर्श आहे. शाहू महाराजांचा आपल्यासमोर फार मोठा आदर्श आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा आपल्यासमोर फार मोठा आदर्श आहे. ह्या सगळ्या लोकांनी त्यांच्या चारित्र्यातून आपल्याला धडा घालून दिलेला आहे की कुठल्याही प्रकारचा भेद करता कामा नये. चक्रधरांनी, ज्ञानेश्वरांनी किंवा संत तुकारामांनी तर अध्यात्माच्या दृष्टिकोनातनं आपल्याला सांगितलं आहे की भेदाभेद भ्रम अमंगळ असं त्यांनी पुन्हा पुन्हा सांगितलं आहे. कुठल्याही प्रकारचा अगदी स्त्री पुरुष हा सुद्धा भेद असता कामा नये, काळा गोरा हा सुद्धा भेद असता कामा नये, श्रीमंत गरीब हा सुद्धा भेद असता कामा नये, उच्च नीच हा सुद्धा भेद असता कामा नये. हे जातीपातीमध्ये किंवा धर्माच्या सुद्धा आधारावर कुठल्याही प्रकारचा भेदाभेद असू नये, कारण आपण सगळेजण समानच आहोत.
आपल्या सगळ्यांचं मन समानच आहे. कुठलाही बाह्य घटक आपला शत्रू नाही, तर आपल्या शरीरामध्ये किंवा मनामध्ये जे अंतर्गत आपले शत्रू आहेत किंवा षड्रिपू ज्याला म्हटलं जातं, सहा शत्रू, काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर, हेच आपले शत्रू आहेत. त्यांच्यावर आपण अधिकार गाजवलं पाहिजे, त्यांचं दमन केलं पाहिजे, त्यांना संपवलं पाहिजे. तेच खरी परमेश्वराची प्राप्ती आहे, तीच खरी मोक्षाची प्राप्ती आहे, कैवल्याची प्राप्ती आहे किंवा निर्वाणाची प्राप्ती आहे किंवा परमेश्वराची प्राप्ती आहे, अशी संतांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे. असं असताना जो नेता स्त्री आणि पुरुषांमध्ये भेदाभेद मांडतो त्याला आपण मत देता कामा नये. जो नेता जातीपातीमध्ये उच्च नीच, ब्राह्मण, क्षत्रिय, गरीब, शूद्र, वैश्य अशा प्रकारचे भेद किंवा फूट पाडून मत मागतो तो आपला नेता असता कामा नये. त्यांना आपण मतदान देता कामा नये असं मला वाटतं. हिंदू मुस्लिम, हिंदू ख्रिश्चन किंवा अन्य भेदाभेद मानून हे ह्या धर्माचे आहेत, ते त्या धर्माचे आहेत, ते असे कपडे घालतात, ते तसे कपडे घालतात, ते हे खातात, ते ते खातात, ते शाकाहारी आहेत, ते मांसाहारी आहेत, त्यांचं राहणीमान असं आहे, त्यांचं वागणं असं आहे, त्यांची भाषा आहे, असे भेदाभेद किंवा फूट पाडून समाजामध्ये जो आपल्याकडे मतं मागतो त्या माणसांना आपण मत देता कामा नये. महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये जे भूषणावह व्यक्तिमत्व होऊन गेलेली आहेत ती कुठल्या ना कुठल्या तरी अनफॉर्च्युनेटली जातीमध्ये जन्माला आली होती काळानुसार, पण त्यांच्या जातीचा किंवा त्यांच्या समाजाचा आधार घेऊन केवळ मलाच मतं द्या कारण आपण त्याच जातीचे आहोत असं सांगणारा जर कुठला नेता असेल तर त्यांना आपण मत मागता कामा नये. स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्यांचा अनुयायी करणारा माणूस आपला नेता असता कामा नये. स्त्रियांवर बलात्कार करणारा आणि स्त्रियांवर अतिशय घृणास्पद असे संशय घेणारा किंवा स्त्रियांची अतिशय वाईट प्रकारे अवस्था करणारा माणूस किंवा त्या माणसाचं संरक्षण करणारा किंवा त्या माणसाला आपलंसं करणारा नेता आपला नेता असू नये असं मला वाटतं. भारतीय राज्यघटना हे विशेष असं पुस्तक आहे. मला स्वतःला जगातले सगळेच धर्म अभ्यास करण्याचं भाग्य लाभलं म्हणून मी स्वतःला अतिशय भाग्यवान समजतो. पण भारताची राज्यघटना जरी ती मला संपूर्णपणे समजली जरी नसली, माझ्या बुद्धिमत्तेच्या पलीकडची जरी असली तरी जेवढं पॉसिबल आहे, जेवढी मी समजून घेतली आहे, तर कुठल्याही धर्माच्या पुस्तकांपेक्षा आपण भारतीय राज्यघटनेला सगळ्यात जास्ती महत्त्व दिलं पाहिजे, सगळ्यात जास्ती आपलंसं केले पाहिजे.
तुम्ही जर भगवद्गीता वाचत असाल, तुम्ही गुरुग्रंथ साहिबा वाचत असाल, तुम्ही धम्मपद वाचत असाल, तुम्ही कुराण वाचत असाल किंवा तुम्ही बायबल वाचत असाल, तुमच्या तुमच्या धर्मानुसार किंवा चालीरीतीनुसार, तर ते थोडा वेळ बाजूला ठेवून भारताची राज्यघटना तुम्हाला समजून घेतली पाहिजे. आणि या राज्यघटनेने तुम्हाला किती अधिकार दिलेले आहे, किती स्वातंत्र्य दिलेलं आहे माणूस म्हणून जगण्याचं, हे तुमच्या लक्षात येईल. माणूस म्हणून श्वास घेताना, माणूस म्हणून जगताना, वावरताना ह्या राज्यघटनेनं कर्तव्यांबरोबर जे आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे ते जगात असं कुठलंही स्वातंत्र्य एकाच वेळी आपल्याला नाही मिळालेलं. या राज्यघटनेची जपणूक करणाराच माणूस आपला नेता असलं पाहिजे असं मला वाटतं. ह्या राज्यघटनेलाच सगळ्यात श्रेष्ठ असं पुस्तक मानणारा किंवा त्यालाच आपल्या जीवनाचा किंवा धर्माचा ग्रंथ मानणारा नेता आपला नेता असलं पाहिजे असं मला वाटतं. अन्यथा कुठल्याही धर्माचं जर पुस्तक घेऊन एखादा नेता आपल्यासमोर आला तर तो आपल्याला नक्कीच स्त्री आणि पुरुषांमध्ये भेदाभेद करायला भाग पाडेल, काळ्या आणि गोऱ्यांमध्ये भेदाभेद करायला भाग पाडेल, जातीपातींमध्ये भेदाभेद करायला भाग पाडेल, धर्माधर्मांमध्ये भेदाभेद करायला भाग पाडेल आणि पुन्हा आपण परत एकदा मध्ययुगातल्या सरंजामशाहीच्या संस्कृतीचा बळी पडायला आपल्याला थोडाही वेळ लागणार नाही आणि याच्यामध्ये काहीच शंका नाही आहे. त्याच्यामुळे जे जे लोक स्त्रियांचा आदर करतात, भारतीय संस्कृतीमध्ये आपण वसुधैव कुटुंबकम अशी परंपरा जोपासणाऱ्या संस्कृतीमध्ये आपण जन्म घेतलेला आहे. स्त्रियांना तर क्षणभराची पत्नी आणि अनंत काळची माता असं सांगणारी भारतीय संस्कृती आहे. स्त्रियांना सुद्धा मोक्ष मिळवण्याचा अधिकार आहे आणि अगदी अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये सुद्धा त्या पुरुषां इतक्याच सक्षम असतात अशी सांगणारी भगवान बुद्धाची आणि महावीराची सुद्धा संस्कृती भारताला लाभलेली आहे. स्त्रिया सगळ्याच क्षेत्रामध्ये पुढे असल्या पाहिजे, वडिलांच्या संपत्तीमध्ये भावाच्या बरोबर सुद्धा त्यांना अधिकार असला पाहिजे असं डॉक्टर आंबेडकर आणि त्यांचं हिंदू कोड बिलसुद्धा सांगतं किंवा राज्यघटनासुद्धा सांगते. स्त्रियांना विशेष असे अधिकार कामगार म्हणून सुद्धा मिळाले पाहिजेत. मग ते त्यांच्या प्रसूतीच्या काळामध्ये किंवा त्यांच्या प्रेग्नन्सीच्या काळामध्ये सुद्धा त्यांना सगळ्याच प्रकारचे अधिकार मिळाले पाहिजे. ही जी राज्यघटनेनं किंवा हिंदू कोड बिलानं सुद्धा आपल्याला दिलेली जी देणगी आहे किंवा जो अधिकार आहे तो अधिकार हा विशेष असा अधिकार आहे. तो कुठल्याही धर्माने किंवा देवाने आपल्याला कधीही दिला नव्हता. महात्मा फुले आणि सावित्रीबाईंच्या आधीसुद्धा आपल्याकडे आपले आराध्य दैवत होतं आणि त्यांच्यानंतरसुद्धा आपले जे आराध्य दैवत आहेत, आपले कुलदैवत आहेत, त्यांची आपण पूजा करतोच.
पण महात्मा फुले किंवा सावित्रीबाईंच्या आधी आपल्याला कुणीही शिक्षण दिलं नव्हतं किंवा त्यांच्यानंतरसुद्धा आपल्याला शिक्षणाचं महत्त्व सांगणारे फार कमीच होते. त्याच्यामुळे हे लोकसुद्धा आपले आराध्य दैवत आहेत. आपण त्यांचं शतशः ऋणी असलं पाहिजे. ह्यांचं चारित्र्य अतिशय शुद्ध होतं हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. कुठल्याही देवतेपेक्षा, आपण ज्यांना देवता मानतो त्या कुठल्याही आराध्य देवतेपेक्षा महात्मा फुले, सावित्रीबाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, संत गाडगेबाबा, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, चक्रधर, महात्मा गौतम बुद्ध, महावीर ह्या सगळ्यांचं चारित्र्य कुठल्याही देवतेपेक्षा शुद्ध आणि निष्कलंक होतं हे लक्षात घेतलं पाहिजे आणि आपण त्यांच्या चारित्र्याचा अनुसर केला पाहिजे. तेव्हा 2024च्या ज्या सार्वत्रिक निवडणुका आहेत, जेव्हा आपण सगळेजण मतदान करायला जाणार आहोत तेव्हा तुम्ही विचार करायला पाहिजे की तुम्ही ज्याला मतदान करणार आहोत त्या माणसाचं वैयक्तिक आणि सामाजिक चारित्र्य कसं आहे. ते जर तुम्हाला शुद्ध, निर्मळ आणि पवित्र वाटलं तरच तुम्ही त्याला वोट केला पाहिजे. पुढे जाऊन हाच माणूस कुठला नेत्याला पंतप्रधानपदी निवडून देणार आहेत आणि ज्याला आपण पंतप्रधानपदी निवडून देणार आहोत त्या नेत्याचं वैयक्तिक चारित्र्य किती चांगलं आहे, त्याचं वैयक्तिक भाषण किती चांगलं आहे, त्याचं सामाजिक जीवन किती शुद्ध आहे, भारताच्या संस्कृतीला भूषणावह अशी त्याची व्यक्तिमत्व आहेत का, असं त्याचं व्यक्तित्व आहे का, असं त्याचं चारित्र्य आहे का, असं त्याचं जीवन आहे का, हे बघून तुम्ही मतदान करायला पाहिजे. तुकाराम महाराजांनी जसं सांगितलंय, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, तसं जो शुद्ध चारित्र्याचा माणूस आहे, स्वच्छ आहे, कुठल्याही प्रकारे आपल्याला न फसवता किंवा खोटी आश्वासनं न देता संपूर्ण भारतीय समाजाला, सगळ्याच धर्मांना एकत्र घेऊन जाणारा जर तो माणूस असेल किंवा तसं त्याचं चारित्र्य असेल, मग तो कितीही सर्वसामान्य असला, कितीही साधेसुद्धा जरी असला तरी त्याला आपण नेता आपला निवडला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. तर आपण सगळेच जण, विशेषतः मराठी माणसं, मला खात्री आहे की तुम्ही मतदान करताना तुम्हाला ज्याचं चारित्र्य चांगलं वाटेल अशाच माणसाला मतदान करणार आहात, याच्याबद्दल मला नक्कीच खात्री आहे. कारण तुम्ही मराठी माणसं आहात, आपण सगळे मराठी माणसं आहोत. आपल्याला मगापासून मी सगळ्या ज्या लोकांची नावं सांगितली ती सगळे मराठी माणसं आहेत, त्यांच्या चारित्र्याचा आपल्याकडे वारसा आहे. गेल्या दशकभरामध्ये ज्यांनी ज्यांनी पक्ष बदलले, वेगळी वेगळी कारणं सांगून, ते कुठल्याही लोकांनी आपल्यासाठी पक्ष बदलले नाही. त्यांनी प्रचंड मोठे घोटाळे केले होते, त्यांचं चारित्र्य अशुद्ध होतं. स्वतःची त्वचा वाचवण्यासाठी, स्वतःचं चमडी वाचवण्यासाठी त्यांनी पक्ष बदललेले आहेत. मग असे लोक तुमच्या स्वतःच्या जातीचे जरी असले, तुमच्या कुटुंबाचे जरी असले, तुम्हाला आवडणाऱ्या पक्षातले जरी असले तरी त्यांना आपण मतदान करता कामा नये.
आपल्या आवडता नेता जरी तो हारणार जरी असला तरी आपण त्याला मत दिलं पाहिजे, कारण आपण ज्याला निवडून देणार आहोत तो आपल्या चारित्र्याचा, वैयक्तिक चारित्र्याचा आणि सामाजिक चारित्र्याचा, आपल्या संस्कृतीचा, आपल्या समाजाचा आरसा आहे, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे मतदान करताना तुमचं चारित्र्य जसं वैयक्तिक आणि सामाजिक चारित्र्य शुद्ध आहे, अशाच नेत्याला आपण निवडून दिलं पाहिजे किंवा निवडावं, अशी माझी अपेक्षा आपल्या सगळ्यांकडनं आहेत, मराठी माणसांकडनं आहेत. तुमचं याबद्दल काय मत आहे हे पाहायला किंवा हे मांडायला बिलकुल विसरू नका. तुम्ही मला मेसेज करू शकता यूट्यूबवर किंवा आणि इंस्टाग्रामवर आणि तुमची मतं नोंदवू शकता. पुन्हा एकदा कामगार दिनानिमित्त आणि महाराष्ट्र दिनानिमित्त तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आणि सार्वत्रिक निवडणुका 2024च्या सार्वभौम भारताच्या ज्या आहेत त्यासाठीसुद्धा भारतीय लोकशाहीला मी शुभेच्छा देऊ इच्छितो. आपण सगळेजण भारतीय लोकशाहीला अतिशय सक्षम बनवू याच्यात काहीच शंका नाही. धन्यवाद.